सर, आज दिंडीचा अ, जो कार्यक्रम केला अ, खूप छान झाला, तर ग्रामस्थांच्या कशा पद्धतीने सहकार्य झाले आपल्याला, त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
महाराष्ट्राची जी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, या निमित्ताने दर आषाढी एकादशीला आपल्या महा- महाराष्ट्रातून असंख्य दिंड्या वारकरी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असतात आणि याच वारशाचा मुलांना काहीतरी माहिती व्हावी म्हणून आपण दरवर्षी शाळेमध्ये लहान मुलांची दिंडीचं आपण आयोजन करत असतो. यामध्ये विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ तसेच संत मीराबाई, संत अं, मुक्ताबाई यांची पात्र परिधान अं, परिधान करून विविध मुलं यामध्ये सहभागी होत असतात. वारकऱ्याच्या अं, वेशभूषेमध्ये विद्यार्थी यामध्ये टाळ मृदुंग घेऊन सहभागी होत असतात. यामध्ये गावकरी ही मोठ्या उत्साहाने सहभागी घेत असतात आणि गावामध्ये भक्तिमय असं वातावरण या दिंडीच्या रूपाने होत असतं. विविध गावकरी या मुलांसाठी फराळाचं आयोजन करत असतात. अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने हा दिंडी सोहळा अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडत असतो.
तर गाजरे दादांनी खूप मोठं दातृत्व केलं, त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
आपली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे, पिंपरी पेंढार गावच्या सहकार्याने भौतिक सुविधांमध्ये संपन्न होत असताना आपल्या शाळेमध्ये आपण संगणक अ, कक्षाचं उद्घाटन मागील आठवड्यामध्ये केलं आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी संगणक शिक्षणाची सोय आपल्या शाळेमध्ये ग्रामस्थांच्या सहकार्यातून सुरू झाली. या विद्यार्थ्यांना बसण्यासाठी स्टूल ची अ, कमतरता होती आणि हे स्टूलची कमतरता अ, सर आपल्या गावचे सुपुत्र आणि मुंबई या ठिकाणी औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिशय नावाजलेलं नाव असणारे तानाजी गाजरे साहेब यांना हे कळालं आणि त्यांनी ताबडतोब या मुलांसाठी चाळीस स्टूलची उपलब्धता आपल्या शाळेसाठी करून दिली. या तसेच पाठीमागच्या सव्वीस जानेवारीच्या वेळेस आपल्या शाळेसाठी दोन डिजिटल बोर्ड या गाजरे साहेब यांनी उपलब्ध करून दिले. जवळजवळ तीन लक्ष रुपयाची ते योगदान गाजरे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं आणि या स्टूलच्या माध्यमातून जवळजवळ चाळीस हजार रुपयाचं योगदान आपल्या शाळेसाठी मिळालं. त्याबद्दल त्यांचे मी आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने आणि सर्व शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच यापुढील काळामध्येही त्यांनी आपल्या शाळेसाठी योगदान द्यावं आणि मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये आणि त्यांनी वाटा उचलावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि त्यांनी हे आम्हाला उपलब्ध करून दिलं याबद्दल त्यांचे खूप खूप पुन्हा एकदा आभार मानतो.
नाना, ग्रामस्थ म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
आज आपल्या शाळेमध्ये जिल्हा परिषदे प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार या शाळेने आज दिंडी सोहळा आयोजित केला होता आणि जशा पंढरपूरला विविध क्षेत्रातून संपूर्ण महाराष्ट्रातून दिंड्या पंढरपूरला जातात त्याच पद्धतीचा हुबेहूब असा देखावा खरं तर आपल्या जिल्हा परिषद शाळेने या ठिकाणी केलेला आहे. आणि इथून मिरवणूक निघाल्यानंतर दिंडी सोहळा इथून निघाल्यानंतर स्टँडला नंतर हनुमान चौकामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या गावातील असे हरिभक्त परायण विलास महाराज आणि अनेक असे ज्येष्ठ धार्मिक कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी सुद्धा काही अभंगाच्या रूपातून किंवा अनेक पद्धतीचं मार्गदर्शन खरं तर या मुलांना केलं आणि मुलांच्या आनंदामध्ये उत्साहीपणा कसा निर्माण होईल अशा पद्धतीचं खरं तर त्या ठिकाणी वातावरण निर्मिती झाली आणि निश्चितपणानं गावाला यावा वाटावं अशा पद्धतीचं या आपल्या शाळेचे असलेले शिक्षक, मुख्याध्यापक असतील किंवा सगळा शिक्षक स्टाफ असेल, यांनी नेहमीच वर्षभरासाठी जे जे काही उपक्रम राबवतात ते शैक्षणिक असतील, कला क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये खरं तर उंच अशी या शाळेने भरारी घेतलेली आहे. आणि आपण सगळेजण पाहता का अनेक वेळा या शाळेनं तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती अनेक पद्धतीचं या ठिकाणी बक्षीस मिळवण्याचं काम खरं शैक्षणिक क्षेत्रातून केलेलं आहे आणि त्याचा सार्थ अभिमान खरं तर आम्हा सर्व शालेय व्यवस्थापन समितीला निश्चितपणानं आहे. आणि भविष्य काळामध्ये हे सगळं कार्यक्रम बघून आपल्या गावचे उद्योजक तानाजी शिवराम गाजरे यांनी खरं तर कित्येक वेळेला या शाळेला भरभरून असं योगदान दिलं. मगाशी सरांनी सांगितलं की डिजिटल बोर्ड असतील, आता हे चाळीस स्टूल असतील, अनेक पद्धती इथून पाठीमागं सुद्धा त्यांनी भरभरून असं लाखो रुपयाचं जवळजवळ तीन ते साडेतीन चार लाखाचं या ठिकाणी साहित्य त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. अनेक पद्धतीचा उपक्रम खरं तर त्यांच्या हातून घडत आहे. या ध्वजासाठी सुद्धा त्यांनी भरभरून असं योगदान दिलं. बैलघाटामध्ये गेली चार पाच वर्ष एक पहिल्या नंबरचं बक्षीस त्यांच्या हातून दिलं जातं आणि त्यांना भविष्यामध्ये किंवा इथून पाठीमागच्या काळामध्ये गावाने टाकलेला शब्द त्यांनी उचलला नाही असं कधी झालं नाही. आणि म्हणून अशी दानशूर व्यक्तिमत्व जर या गावामध्ये जन्माला आली तर निश्चितपणानं गावाचं मुलांचं भवितव्य घडल्याशिवाय राहणार नाही. आणि मी भविष्यामध्ये असंच या माणसाच्या हातून चांगल्या पद्धतीचं दानाचं काम व्हावं आणि एक गावाला उभारणी देण्यामध्ये त्यांचा नेहमीच हातभार लागावा अशा पद्धतीचं त्यांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य खरं तर आपल्या सर्वांच्या वतीने मी इच्छितो.
आणि आज या ठिकाणी त्यांना आपण बोलवलं आणि त्यांनी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यकाळामध्ये तुमच्या आशीर्वादानं किंवा तुमच्या दातृत्वानं या शाळेला निश्चितपणानं एक चांगल्या पद्धतीचं भरभराटी होईल असं मी या ठिकाणी व्यथित करत असताना आज काल या शाळेमध्ये लोकशाहीप्रमाणे दरवर्षी आपण मुख्यमंत्र्याची निवड करतो आणि लोकशाहीमध्ये बिनविरोध कधी होत नाही. मी सरांना विचारलं तर त्या ठिकाणी चार उमेदवार या ठिकाणी मुख्य मुख्यमंत्र्यासाठी या ठिकाणी इच्छुक होते, परंतु आपल्याच या शाळेतील चौथीचा विद्यार्थी काय नाव त्याचं? अंश अरविंद घाडगे याची खरं तर बहुमताने या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे. आणि मुख्यमंत्री पद हे जर पहिलीपासून किंवा चौथीला जर या विद्यार्थ्याच्या अंगी बिंबलं तर तो भविष्यामध्ये एक गावाचा सरपंच सुद्धा होऊ शकतो, अशा पद्धतीची एक माझा वैयक्तिक अनुभव आहे. मी सुद्धा दुसरीपासून तर सातवीपर्यंत या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळलेली आहे आणि तेच बालकडू खरं तर माझ्या जीवनामध्ये मला आतापर्यंत लावत आहे. अशा पद्धतीचं त्या सुद्धा मुलाला मी भविष्य काळामध्ये त्याला सदाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.